Shalini Kirkan Ardhapur तालुक्यातील पांगरी येथील सर्वसामान्य शेतकऱ्याची मुलगी. सातवीपर्यंतचं शिक्षण जिल्हा परिषद शाळेतच झालं. लहानपणापासून घरात शिक्षणाचं वातावरण, त्यामुळे डॉक्टर व्हावं अशी त्यांची इच्छा होती. शालिनी यांच्या वैद्यकीय शिक्षणासाठी त्यांना प्रवेशही मिळाला, पण त्या शैक्षणिक संस्थेची मान्यताच रद्द झाली. त्यामुळे त्यांचं वैद्यकीय शिक्षण तिथेच बारगळलं. पुढे शालिनी यांचं Nanded च्या राजेश्वर मुंडकर यांच्याबरोबर विवाह झाला. ते पुण्यात कामाला, त्यामुळे शालिनी पुण्यात शिफ्ट झाल्या. या कालावधीत त्यांना 2 मुलं झाली. असं असलं तरी मनातलं स्वप्न त्यांना खुणावत होतं. भाऊ PSI झाला, दुसरा भाऊ डॉक्टर झाला. त्यामुळे शालिनी यांनी पुन्हा एकदा आपण काहीतरी केलं पाहिजे असं वाटू लागलं. त्यांनी MPSCची तयारी सुरू केली. पुण्यात त्या अभ्यास करत होत्या. पहिल्या प्रयत्नात त्यांना अपयश आलं. दुसऱ्या प्रयत्नातही त्यांना यश आलं नाही. त्याचवेळी त्यांना मुलगीही झाली. अभ्यासाला ब्रेक लागला. पुढे कोरोना आला. त्या काळात अभ्यासाला वेळ मिळाला. शेवटी तिसऱ्या प्रयत्नात त्यांना यश मिळालं. त्यांनी थेट उपशिक्षणाधिकारी पदाला गवसणी घातली.
म्हणजे कुठलीही गोष्ट जुळून येण्यासाठी बऱ्याच गोष्टी कारणीभूत असतात. आपला अभ्यास असतो हे तर मान्य आहे, पण त्याच्यासाठी ती संधी पण भेटणं खूप मोठी गोष्ट आहे. ती संधी पण भेटायला पाहिजे आणि प्रत्येकाला नाही भेटत. आणि सुदैवानं मला ती संधी भेटली. माझ्या घरच्यांचा खूप सपोर्ट होता आणि एक तर माझ्या लहानपणापासून आमच्या घरात शैक्षणिक वातावरण चांगलं आहे. माझ्या वडिलांना शिक्षणाची खूप आवड आहे आणि हे सगळं तर होतंच, पण या माहेरच्या लोकांसोबत मला सासरची लोकं पण अशी भेटली की त्यांना पण खूप छान आवड वगैरे होती आणि त्यांनी खूप छान मला सपोर्ट केला आणि हे करण्यासाठी मला सतत मोटिवेट केलं. त्याच्यामुळं एवढी लग्नानंतर एवढं ग्रॅज्युएशन नसतानाही मी ते कंप्लीट करून हे सगळं करू शकले. याचं श्रेय मी निश्चितच माझ्या घरच्यांना देते, दोन्ही घरच्यांना, एकतर माहेरच्या आणि सासरच्या दोन्हीच्यांना मी याचं श्रेय देते. आणि सगळ्यात मोठं श्रेय म्हणजे माझी मुलं आणि माझ्या सासूबाईंना मी देऊ इच्छिते. म्हणजे यांचा एवढा सपोर्ट, त्याच्याशिवाय एक तर मुलं लहान असताना त्यांच्यासोबत राहिली आणि त्यांनी ती सांभाळली, म्हणजे या दोन्ही गोष्टी इतक्या छान जुळून आल्या, त्याच्यामुळे मी हे सगळं करू शकले आणि याच्यात निश्चितच या सगळ्यांचा खूप मोठा वाटा आहे.
माहेरच्या लोकांबरोबरच सासरच्या लोकांनीही त्यांना यात खूप मदत आणि सहकार्य केलं.
खूप असा आनंद झालेला आहे, कारण माझ्या मुलीने हा जो MPSC करण्याचा जो निर्णय घेतला आणि तिचे जे मुलं, तिची जी आयुष्यातली धावपळ बघून सगळं आम्हाला खूप वाटायचं आणि तिच्या त्या घाईगडबडीच्या आयुष्यामध्ये मुलाचं बालपण खरंच निघून गेलं. आणि आम्हाला या गोष्टीचा खूप अभिमान आहे की तिच्या जे कष्ट केले, तिच्या सासूनं जी तिला साथ दिली, तिच्या मिस्टरनी जी दिली, आज आम्हाला या गोष्टीचा खूप आनंद आहे की माझी मुलगी आज अधिकारी झाली. खरोखरच आम्हाला माझी मुली म्हणून माझ्या तिन्ही मुलाचा मला खूप अभिमान आहे.
त्यांनी चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊन समाजामध्ये त्यांचं नाव तर झालंच, पण माझं नावसुद्धा आज आपल्या अर्धापूर तालुक्यामध्ये मला त्यांचे वडील म्हणून ओळखल्या जाते, याचा मला खूप अभिमान आहे. माझा एक मुलगा PSI आहे आणि दुसरा BMS करून तो नागपूरला MDच्या प्रथम वर्षाला आहे. आणि आज मुलीचंसुद्धा झालं, जेणेकरून माझ्या तिन्ही मुलं आज आयुष्यामध्ये सेटल झाली, स्थिर झाली. आणि या गोष्टीचा मला खूप अभिमान आहे की माझ्या तिन्ही मुलामुळं आज मला ओळख मिळाली, लोक ओळखतात आणि मला खरोखरच माझ्या तिन्ही लेकराचा खूप अभिमान आहे.
संसाराची जबाबदारी पाठीशी असतानाही पुन्हा 9 वर्षांनी शिक्षणाची सुरुवात करत MPSC परीक्षेत यश मिळवलं. उपशिक्षणाधिकारी होऊन या गृहिणी शालिनी मुंडकर हिने लढो आणि जिंकलो मी हे दाखवून दिलं. शालिनीचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. Nagorao Bhange Patil, lokmat.com, Nanded.